Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, ITI वाल्यांसाठी खुशखबरी आहे की ITI वाल्यांसाठी अशी खुशखबरी आहे की बंपर भरती निघाली आहे. तर फ्रेंड, चला बघूया भरती कोणती निघाली त्याच्याबद्दल. पहिल्या अगोदर सर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच आमच्या इंस्टाग्राम चॅनलला सुद्धा फॉलो करा, आमच्या यूट्यूबला सुद्धा फॉलो करा. कारण की सर फ्रेंड, आम्ही जे नवीन नवीन व्हिडिओ तसंच नवीन नवीन अपडेट टाकत राहतो, ते अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर फ्रेंड, बघूया जी नवीन जाहिरात निघाली आहे. तर फ्रेंड, आता आज जी नवीन जाहिरात निघाली आहे ते ITI बद्दल आहे, ज्यांच्या ITI झाले त्यांच्यासाठी. ते पण अप्रेंटिस जागा निघालेल्या आहेत. फ्रेंड, SECR Bharti निघालेली आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदाच्या 1846 जागांसाठी भरती निघाली आहे. तर फ्रेंड, यासाठी काय पात्रता व कशी आहे, चला तर बघूया, व फी किती आहे व कसा अप्लाय करायचा. अधिक माहितीसाठी तुम्हाला जर काही माहिती हवी असल्यास इच्छा व्यतिरिक्त अगोदर फॉर्मच्या बद्दल, तर फ्रेंड मला कमेंट करून कळवा. तसेच आमच्या यूट्यूब तसेच आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. यांची सर्वांची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देऊ. तर फ्रेंड, चला बघूया. तर फ्रेंड, 1846 जागासाठी भरती आहे. तर पण टोटल अप्रेंटिस पदाच्या 113 जागासाठी भरती आहे आणि SCR मध्ये अप्रेंटिस पदाच्या 733 जागासाठी भरती आहे. अशी टोटल 1846 जागासाठी भरती आहे. तर पण पहिले आपण बघूया 113 जागासाठी भरती कशी आहे. पण शिक्षण पात्रता राहील तुम्हाला 50% गुणासह 10वी उत्तीर्ण, ते संबंधित ITI trade, वयाची अट राहील तुम्हाला 15 ते 24 वर्ष, ST SC आणि ST OB 5 वर्ष सूट आहे, तर OB साठी 3 वर्ष सूट आहे. वय मोजा. नोकरीचे ठिकाण रायपूर विभागामध्ये राहील. फी एकदम फ्रीमध्ये आहे. फॉर्म फी फक्त ज्या नेट कॅफेमध्ये द्यावं लागेल तेवढी फी द्यावं लागेल तुम्हाला. बाकी सगळं जी ऑनलाईन फी आहे ती काहीच नाही त्याला. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 मे 2024. याची तारीख सुद्धा वाढू शकते फ्रेंड, असं काही नाही, पण सहसा लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण की याच्यावर तुम्हाला कसं साईटचा इश्यू राहणार नाही. याच्या व्यतिरिक्त अधिक तुम्हाला जे PDF वगैरे आहे ते तुम्हाला दाखवू शकतो. अशा प्रकारे PDF आहे. टोटल जागा किती आहे किती नाही, तुम्हाला ही जी PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, याची लिंक तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा, तसेच कमेंट करून कळवा. तर पण आता नवीन दुसरी आहे, टोटल 733 जागासाठी भरती आहे. 733 जागासाठी भरती आहे अप्रेंटिस पदासाठी. शैक्षणिक पात्रता राहील 50% गुणासह 10वी उत्तीर्ण, संबंधित ट्रेड ITI. याच्या वयाची अट राहील 15 ते 24 सेम. ST SC आणि ST साठी 5 वर्ष सूट राहील, तसेच OB साठी 3 वर्ष सूट राहील. नोकरीचे ठिकाण राहील बिलासपूर विभागमध्ये. इथं पण फी नाही आहे फ्रेंड. याची जी अप्लाय करायची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
तर फ्रेंड, नक्की कमेंट करून कळवा का हा व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही. तर फ्रेंड, याबद्दल तरी आमच्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड, नवीन जाहिरात घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.